नमस्कार, मी Shital bhurke, शीतल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे स्नॅक्सची रेसिपी. ही एक बटाट्यापासून रेसिपी बनवणार आहे, थोडी वेगळी आहे आणि चटपटीतसुद्धा आहे. तर कशी बनवायची सुरुवात करूया.
इथे मी दोन बटाटे घेतलेले आहे. हे स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने. त्यानंतर आपल्याला याचे वरचे जे टपरं असतात ते काढून घ्यायचे आहेत. आपल्याला हे उकडू घालायचे आहेत, त्यामुळे जे टपरं आपल्याला काढून घ्यायचे. तुम्ही जर कुकरमध्ये लावत असाल तर तुम्ही डायरेक्ट बिना टपराचं म्हणजे टपरं न काढता उकडू घातले तरीसुद्धा चालते. मी कढईमध्ये उकडू घालत आहे, त्याच्यामुळे मी याचे टपरं काढते. आणि आता याचे छोटे छोटे काप करायचे आहे. एका बटाट्याची साधारण आठ काप तरी आपल्याला बनव करायचे आहे. कढईमध्ये जेव्हा तुम्ही उकडू घालता तेव्हा काप बारीक करा, म्हणजे कसं ते लवकर शिजल्या जातात. आणि जर कुकरमध्ये लावत असाल तर काप करायची गरज नाही, डायरेक्ट लावले तरीसुद्धा चालते. आता याला एकदा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये पाणी टाकून मी हे बटाट्याचे काप या पाण्यामध्ये टाकणार आहे. आणि आता याला आपल्याला छान मऊसूत शिजेपर्यंत असं छान शिजवून घ्यायचं आहे झाकण लावून. आता बटाटा छान शिजलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. झाऱ्याने काढून घेते, म्हणजे पाणी लगेच झरते त्याचं. आता हे प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. याला आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर चमचनं किंवा ग्लासनं तुम्हाला ज्यानं मॅश करायचं त्यांना तुम्ही असं एकदम पातळ म्हणजे एकदम बारीक मॅश करून घ्या. त्यानंतर आता यामध्ये मी मीठ टाकणार आहे. मी स्टार्टिंगला बटाट्यामध्ये मीठ अजिबात टाकलेलं नव्हतं, त्यामुळे मी मीठ आता टाकणार आहे. त्यानंतर हे तांदळाचं पीठ आहे, आपल्याला हे दोन चम्मच यामध्ये टाकायचं. त्यानंतर लाल तिखट आणि याचा छान आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, मी गोळा बनवून घेतलेला आहे. आता याचा आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा छान. आणि ना पोळी म्हणजे आपण जे बनवत आहोत तर ही पोळी एकदम पातळ नाही करायची, थोडी जाडसरच ठेवायची आहे, जास्त पातळ अजिबात करायची नाही. त्यानंतर अशी वाटी किंवा असं झाकण घ्या आणि त्यानंतर त्याचे असे छोटे छोटे काप करा, म्हणजे ते काप एकसारखे येत नाहीत, थोडे वाकडे तिकडे होतात, तर ते लेकरांना खायलासुद्धा छान वाटतात वेगवेगळे काप असले की. आता हे सर्व असंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि इकडे गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, सर्व काप झालेले आहेत. आता आपल्याला याला छान हाय फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. पहिले तेल गरम झालं का नाही ते चेक करायचं आहे. त्यानंतर सर्व आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत.
घरामध्ये तुमच्या घरामध्ये जर का लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीनं घरी नक्की करून बघा, त्यांना खरंच खूप आवडतील. आता याला छान भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं आहे. याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला याला तळायचं आहे. आता मी हे काढून घेते. छान तळल्या गेलेले आहेत. आता हे काढून घेते आणि छान मस्त कुरकुरीत झालेले आहेत, अजिबात वातड वगैरे झालेले नाही आहेत. आता हे याच्यामधलं तेल झरेपर्यंत आपण हे याच्यावरच ठेवूया, तोपर्यंत बाकीचे टाकून घेऊया दुसरे जे राहिले होते ते. आता हे झाऱ्यामधले सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि कढईमधलं सर्व आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. आता हे छान तळल्या गेलेले आहे. आता हे काढून घेऊया आणि बघा हा आपला स्नॅक्स तयार झालेला आहे. तुम्ही टोमॅटो केचपसोबत सुद्धा खाऊ शकता, नाहीतर असं डायरेक्ट खाल्लं तरीसुद्धा चालते. आपल्या आपण यामध्ये ते चटणी मीठ दोन्हीसुद्धा टाकलेले आहे, त्याच्यामुळे याची चव खूप छान लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही झटपट होणारी स्नॅक्सची रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि हो, अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू मग नवीन व्हिडिओ.